नमस्कार, मी ओंकार आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ओमीज एक्सप्लोर ट्यूब. तर मित्रांनो, आज आपण सह्याद्रीतल्या एका अशा किल्ल्यावरती जाणार आहे ना, ज्या किल्ल्याने खूप काळांचा इतिहास बघितलाय, खूप काळाचा संघर्ष बघितलाय. अशाच किल्ल्याची आज आपण माहिती घेणार आहे आणि त्या किल्ल्याला थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. हा किल्ला जुन्नर तालुक्यामध्ये येतो आणि त्या किल्ल्याचं नाव आहे किल्ले चावंड, म्हणजेच उर्फ प्रसन्नगड. किल्ले चावंड ह्या किल्ल्याला प्रसन्नगड असंही म्हणतात. अ, नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
पहाटे चार वाजता आम्ही किल्ल्याच्या दिशेने निघालो. पहाटेची थंडी, थंडगार वारा आणि किर्र अंधार यामुळे प्रवासाची एक वेगळीच थ्रिल अनुभवायला मिळत होती. तरीसुद्धा हसत खेळत आम्ही हा प्रवास करतच होतो. आम्ही आता जुन्नरमध्ये येऊन पोहोचलो होतो. थंडी खूपच असल्यामुळे आम्हा सगळ्यांना चहाची आठवण झाली. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याजवळ येऊन चौकामध्ये थांबून एका हॉटेलमध्ये गरमागरम चहाचा आनंद घेतला आणि नंतर नाश्ता करून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
हम्म. पम्या, विचार तरी आम्हाला खायचंय ना खायचंय.
घे भाऊ.
गरम बनवणार आहे तुला.
मग सांगायचं की.
सांगायचं की आपल्याला उठायचे चार फोन करायला लागले.
तर आपला जो प्रवास आहे ना तो आता सुरू झालेला आहे आणि आता सध्या आपण जुन्नरमध्ये आहोत, अ, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला, अ, इथे चौकामध्ये. आता तुम्ही बघू शकता माग, इथं ज इथं चौकातून आहे ना इकडे गेलं तर इकडं हडसर आणि निमगिरीला अ, रस्ता जातो आणि आपल्याला जे जायचंय आपल्याला चावंड प्रसन्नगडला जायचंय आणि तो रोड इकडून वरती जातो. तर अ, अजून एक कमीत कमी पंधरा ते वीस किलोमीटरचं अंतर आहे, जास्त वेळ लागणार नाही. अजून फक्त अर्धा अर्धा तास लागेल. तिथून पुढे आपण डायरेक्ट चावंड किल्ल्यावरती पोहोचणार आहे. आणि आज आपले जे साथीदार आहेत ना आपले, ते आज आपले साथीदार आहेत प्रसाद, परमेश्वर आणि व्हिडिओ काढतोय तो ज्ञानेश्वर. तर आता आपण डायरेक्ट चावंड किल्ल्याच्या पायथ्याशी जाणार आहे. चला तर मग.
चौकातून थोडं पुढे गेल्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ म्हणजेच शिवनेरी किल्ला दिसू लागतो.
जसं जसं उजेडायला सुरुवात झाली तसं तसं आम्ही किल्ल्याच्या जवळ पोहोचायला लागलो. आता आम्ही किल्ल्याच्या कमानीजवळ पोहोचलो होतो. कमानीसमोरच असलेला माहिती फलक चावंड किल्ल्याजवळ असलेल्या वेगवेगळ्या ठिकाणांची माहिती दर्शवतो. कमानीपासून किल्ला दीड किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे.
तर आपण आता किल्ल्याजवळ आलेलो आहे आणि बघू शकता मागं आता आपली ट्रेकिंग इथून सुरू होणार आहे. एक दीड ते एक ते दीड तास लागणार आहे फक्त. आणि इथून ट्रेकिंग वर केली की वरती थोडं रेलिंगचा थोडासा अवघड पॅच आहे, तो पूर्ण केल्यानंतर आपण डायरेक्ट वरती किल्ल्यावरती जाणार आहे. त्यामुळे चला आता वेळ न लावता सुरुवात करू आपल्या ट्रेकिंगला. आता आपला जो पायऱ्यांचा जो ट्रेक होता ना तो पूर्णपणे संपलेला आहे. आणि आता बघा इथून वरती पूर्ण कातळ पायऱ्या आहेत आणि दगडामध्ये कोरलेल्या आहेत. जर काही रेलिंग नसतं ना तर खूप अवघड होतं आणि डेंजरस पण तेवढंच होतं. जर का पाय घसरणं किंवा खाली पडलं तर डायरेक्ट विषय गंभीर होत होता. पण इथून आता रेलिंग लावल्यामुळे ना एकदम परफेक्ट आपण जाऊ शकतो आणि रेलिंगमुळे सेफ पण आहे की खाली पडण्याची वगैरे भीती राहिलेली नाहीये. तर आता इथून वरती जाऊया आपण, चला. तुम्ही बघू शकता मागं किती कातळ पायऱ्या आहेत आणि कोरलेल्या आहेत. फक्त ना येताना फक्त पुढे बघून नाही चालणार तर खाली बघून पण चालावं लागेल की रेली रेलिंगच्या मधून जर का पाय खाली गेला ना तर डायरेक्ट खालच्या पायरीला जाईल माणूस. त्यामुळे थोडं ना सांभाळूनच यायचंय, कारण की खूपच एका वेळेस एकच माणूस जाऊ शकतो, एक एकच माणूस येऊ शकतो, त्यामुळं थोडं काळजीपूर्वक.
आपला अवघड पॅच जो होता ना खालचा कातळ पायऱ्यांचा, तो संपलेला आहे. तुम्ही आता बघू शकता ह्या किल्ल्याच्या त्या टायमातल्याच पायऱ्या असाव्या, कारण की एवढ्या पायऱ्या आता तर बघणं होत नाही, कारण की कमीत कमी गुडघ्याच्या लेवलला एक पायरी आहे, एक दगड गुडघ्याच्या लेवलला आहे, म्हणजे क- किती अं, मोठ्या साईजची पायरी आहे तुम्ही बघू शकता. अशा असंख्य पायऱ्या आहेत वरती, गुडघ्यापर्यंत पायरी आहे तुम्ही बघू शकता. चला तर मग पुढं जाऊया.
खतरनाक पायऱ्या आहेत, खतरनाक.
आणखीन वरती जास्त आहेत या.
बॅग मध्ये दोन पाण्याच्या बाटल्या, बॅग प्लस
ती माझ्या पाठीवरती.
गुडघ्या एवढ्या पायऱ्या आहेत, बरोबर गुडघ्या लेवल लागते. आणि सांगायची अजून एक गोष्ट अशी की हा जो पूर्ण एरिया दिसतोय ना, तुम्ही जीवधन किल्ल्यावरती गेला असाल तर सेम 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 असं स्ट्रक्चर आहे आणि सेम अशीच एंट्री आहे. हे जे तुम्ही दरवाजा आणि एरिया एवढा बघताय ना, हा पूर्ण एकाच दगडामध्ये कोरलेला आहे. विचार करा काय स्थापत्य शैलीचं कार्य असेल त्यावेळेस. हे जे हे जे स्क्रॅच दिसत आहे, घाव आहेत त्या अं, टाकीचे की ज्याने हा दगड फोडला असेल, आणि पूर्ण त्या दरवाजाची कमान प्लस दरवाजा पूर्ण एकाच दगडात कोरलाय. तर हे त्यावेळेचे इंजिनिअरिंग आहे. कसलं भारी असेल की एकाच दगडामध्ये पूर्ण एंट्रन्स, आणि विशेष म्हणजे हा उंबरा त्या उंबऱ्याच्या पुढच्या पायऱ्या सुद्धा एकाच दगडात आहेत. तुमच्या मागच्या भिंतीपासून तिथपर्यंत, मुख्य दरवाजाचा बोर्ड लिहिला तिथपर्यंत एकाच एकाच दगडातलंच आहे. तर असं स्थापत्यशास्त्र फक्त आपल्या सह्याद्रीतच बघायला मिळेल.
चावंड किल्ल्यावर आणि किल्ल्याच्या तटबंदीवर शंभर तोफगोळे डागले होते. त्यामुळे महादरवाजा आणि इतर ठिकाणचा भाग जो एकाच दगडात कोरलेला आहे तो विभागलेला दिसतो.
आता या महादरवाजातनं वरती आला ना तर हे बघू शकता, सेम जीवधन किल्ल्यासारखंच आहे. जीवधन किल्ल्यावर पण असंच आहे नाही का, म्हणजे वरतून आलं की इकडं वरच्या साईडला तटबंदी वगैरे आणि या साईडला दरी आहे. आता इकडं पण दरीच आहे पण ती छोटी आहे, आणि जीवधन किल्ल्याला खूप असा लांबपर्यंत पॅच आहे मोठा. तर आता आपण वरतून आल्यानंतर इथल्या मधल्या पॅच वरतून आलो ना, इथं हा तोफ गाडा आहे. तुम्ही बोर्डावरती पाहिला असाल तोफ गाडा इथं म्हणजे तोफा वगैरे ठेवल्या जात होते. इथं पाहण्यासाठी एक तोफ आहे.
आणि दुर्गसेवकांनी ही तोफ ठेवण्यासाठी हे जे तोफेचं स्टँड म्हणलं तरी चालेल तेव्हाच्या काळातलं, हे असं पूर्ण बनवलेलं आहे. आणि ही जी पूर्ण एवढं म्हणजे ऊन आहे तरी पण थंड लागते, विशेष म्हणजे ही तेव्हाच्या काळातली वैशिष्ट्य होती सगळ्या गोष्टींची. चला आता पुढं पुढं सदर आणि पुष्करणी आहे, तर ती कशी आहे काय ते बघू आपण. चला तर आपण आधी इकडं सदरकडे जाऊया आणि काय नक्की ते पाहूया तिकडे. इथून आतमध्ये आल्यानंतर आपण जो मगाशी सदरचा आणि पुष्करणीचा बोर्ड बघितला, इकडे सदर आहे तिकडे पुष्करणी आहे. आणि हे सदरचे तुम्ही अवशेष बघू शकता. फक्त हे जे थोडे थोडे ना भिंती राहिलेले आहेत आणि खालची आखणी दिसते की सदर कशी असेल, कारण की किल्ला खूप जुना आहे. त्याच काळांमधून किल्ला वावरलेला आहे, त्यामुळे खूप किल्ल्याची पडझड झाली आणि या किल्ल्यावर आक्रमण वगैरे खूप झालेलं आहे. त्यामुळं जेवढं पाहायला मिळतंय हे सुद्धा कदाचित खूप आहे आपल्यासाठी, नशीब आहे आपलं की आपण एवढं तरी बघतोय कमीत कमी. इकडे पुष्करणी, आता आपण पुष् पुष्करणीकडे जाऊया. तुम्ही बघू शकता ही वाड्याची भिंत असेल, वाड्याचा एंट्रन्स जो आहे ना त्याची भिंत असेल, कारण की इथून कमानीसारखा एक पिलर दिसतो छोटा, आणि इमॅजिन करू शकता की इथं कमान असू शकते आणि इथून वाड्यामध्ये येण्यासाठी एंट्री सगळं. पण थोडे थोडेच अवशेष अवशेष दिसतात. जर काही गवत पूर्ण जर का निघलं तर अजून ह्या दगडांच्या रांग आहेत त्याच्यावर अजून अंदाज लागू शकतो की वाडा केवढा मोठा असू शकतो किंवा त्याचं एरिया केवढा असू शकतो. तिकडे चावंडा देवी मंदिराकडे रस्ता आहे, आपण तिकडे नंतर जाऊया. आधी आपण जाऊया पाण्याच्या टाकीत या साईडला. पाण्याच्या टाकी इथं बोर्ड आहे, खराब झालाय थोडा. या किल्ल्यावरती असे पाण्याचे टाके खूप बघायला मिळतील. सप्तमातृका पण आहेत आणि रचना याची एकाच दगडामध्ये केलेली आहे. इथं अजून एक बोर्ड आहे चावंडा देवी मंदिर म्हणून. थोडासा पॅच वरती चालून आल्यानंतर हा बोर्ड तुम्हाला दिसतो. आपण आता चावंडा देवी मंदिरा मंदिराचं दर्शन घेऊन आल्यानंतर इकडे जेव्हा येतो ना, अजून एक पाण्याचं टाक इथं सापडलेलं आहे. आणि इकडे पुढे गेलं जाऊया आपण, काय आहे बघू तिकडे.
त्या काळातलं त्या काळातला तलाव असेल, जसं इथं पाणी किंवा सगळं वातावरण ज्याप्रमाणे दिसतंय. बोर्डवरती काय दिसणार नाही कारण की बोर्ड खूप जुना झालाय. आणि
तो बुगळा पण आहे तिकडे.
तिकडे तुम्हाला तोफ पण दिसेल. तर हे महादेवाचं मंदिर, इथे एक छोटीशी ना तोफ पण आहे, नंदी आणि महादेवाचं शिवलिंग. आणि हे पूर्ण मंदिराचे तुम्हाला भग्न अवशेष. हे अशा अशा पद्धतीने मंदिर होतं इथलं. की त्याचा एंट्रन्स, त्याची कमान आणि त्याचं हे गर्भगृह. हे अशा पद्धतीचं महादेवाचं. ह्या इकडं इकडं दहा बारा देवळं आहेत. ह्या देवळ्या कशाच्या असतील सांगता येत नाही, पण त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी काही ना काही देवाचं एक खूण ठेवलं. इकडं महादेवाचं शिवलिंग आहे, तिकडं गणपती आहे, पलीकडे मारुतीची पण प्रतिमा आहे छोटीशी. त्या पुष्करणी तलावापासून आपण जेव्हा इकडे पुढे येतो ना, तर अजून दोन पाण्याचे टाके आहेत. आणि हे जे हे दोन जे पाण्याचे टाके आहेत ना, ते अखंड दगडामध्ये दोन्ही कोरलेले आहेत, वरचं पण आणि खालचं पण. आणि याची रचना आहे ना, वरचं टाक्याची उ- उंची थोडी वरती आहे आणि खालची थोडी खाली आहे. जलशुद्धीकरण म्हणतो ना त्या पद्धतीने ना अं, हे बांधलेलं आहे. जसं की जेव्हा वरचं पावसाच्या पाण्याने अं, किंवा त्याच्यातले झरे असतील ते जेव्हा भरतं ना, तर आधी वरचं टाकं भरल्यानंतर त्यातला जो माती पडते, गाळ पडतो त्याच्यामध्ये, तर अं, तो गाळ आहे ना आधी खाली बसतो, खाली बसतो आणि त्यातून जे उरलेलं वरचं निथळ पाणी आहे ते खालच्या ह्याच्यात येतं आणि वरती सगळा गाळ वरच्या ना टाक्यामध्ये जातो आणि खालचं पाणी पूर्ण पिण्या पिण्यायोग्य होतं. अशा पद्धतीने ते बांधलेलं आहे. अं, एक जलशुद्धीकरण प्रक्रिया त्या काळातली कशी असेल की, कारण की तेव्हा साधनं वगैरे नव्हती, टेक्नॉलॉजी नव्हती, तर वरच्या पाण्यात गाळ खाली बसला की वरचं निथळ पाणी वरती येऊन ह्या टाक्यामध्ये यायचं आणि इथून ते अं, पिण्यासाठी किल्ल्यावरती गडावरती वापरलं जायचं. अशा पद्धतीने हे संरचना त्याची केलेली आहे. तर आपण अं, तिकडून आल्यानंतर तिकडे जे एक्स्ट्रा पाण्याचे टाके बघितले, तर आता इकडे आपण अं, इकडे पुष्करणी तलाव होता आपल्या पाठीमागे इकडं, आणि आता इथे सप्तमातृका इकडे सांगितलं, तर आपण आता इकडे जाऊन बघूया कसं आहे ते. या किल्ल्यावरती जास्त तर गवता गवताचाच भाग आहे, त्यामुळे ना सहसा तरी बरेच अवशेष असतील कदाचित ह्या गवतामध्ये किंवा अं, जमिनीमध्ये छोटे छोटे, ते दिसणार नाही कारण की पूर्ण गवताने झाकलं गेलंय, त्यामुळे काहीच शिल्लक नाहीये की कसं एक्झॅक्ट असेल की अंदाज लावता येत नाही लवकर की कसं असू शकतं पूर्ण. तर अं, आता इकडे द- सप्तमातृकाचा बोर्ड इथे आहे, हा बोर्ड आहे, ह्या बोर्डापासून इकडे एक रोड जातोय आणि इकडे एक जातोय, तर चुकण्याची शक्यता आहे. पण बाण इकडे दाखवलं तर आपण इकडे जाऊन बघू, नसेल तर परत इकडे यावं लागेल. बघूया काय होतं इकडे. गवतामुळे दिसत नाही पण नजारा खूप छान आहे आणि पाणी वगैरे एकदम चांगलं आणि ना स्वच्छ दिसतंय. तुम्ही बघू शकता कसा नजारा आहे.
तर तिकडून आतमध्ये सप्तमातृका पाहण्यासाठी आल्यानंतर इथून एंट्रन्स असावा, कारण की इथलं बांधणी सगळा प्रकार तसंच आहे. इकडून या तलावांमध्ये जाण्यासाठी इथून पण वाट आहे. जसं की तुम्ही बघू शकता ह्या दरवाजा आणि त्याच्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती आहे. म्हणजे प्रत्येक किल्ल्यामध्ये आणि ना अशा ऐतिहासिक ठिकाणी प्रत्येक दरवाजावरती गणपतीची मूर्ती वगैरे दिसली आहेच नाही का, म्हणजे शुभ मांगल्याचं प्रतीक म्हणून ते दाखवलेलंच आहे. आणि इकडे जर काही येऊन बघितलं ना तर या सात मात सप्तमातृका सात मातृका आहेत आणि याचं पण वैशिष्ट्य सेमच आहे त्या पाण्याच्या टाक्यांसारखं, की हे एकाच दगडामध्ये कोरलेलं आहे. तुम्हाला जर का बघितलं ना तर कुठंच तुम्हाला असं जॉईंट नाही दिसणार, पूर्ण एकाच दगडात हे बांधलेलं आहे. आणि या सप्तमातृकांची जी नाव आहेत ना ती तुम्हाला स्क्रीनवरती दिसतील, त्याप्रमाणे या सात मातृका आहेत, या सात मातृकांची नाव आहेत. आणि ह्या साईडला जर का पाहिलं तर ह्या साईड ह्या साईडला झाडाच्या इथं जे ओघळ आलेले दिसतात ना, ओघळाचे जे वन उठलेत ते पावसाळ्यामध्ये ना त्यातून पाणी वाहतं, म्हणजे जवळपास हे डोंगराचं पाणी आलेलं झरे वाहतात तिथून, आणि त्या झऱ्यामुळे परत हे सप्तमातृका हे जे तलाव आहेत हे पूर्ण भरले जातात. हे पण त्याच पद्धतीने बांधलेत, काही खाली आहेत काही वर आहेत. आणि याच्यामधलं पाणी त्या टायमाला चांगलं असेल, पण आता किल्ल्याची अवस्था बघता आणि वातावरण बघता ते पाणी थोडं खराब झालेलं आहे, नाहीतर पूर्णपणे हे पाणी चांगलंच असावं. तिकडून सप्तमातृका पाहून आल्यानंतर मगाशी बोलल्याप्रमाणे इकडे पौराणिक शौचालय आहे. त्या काळातले बाथरूम कसे असतील, त्याची रचना कशी असेल, तर आपण ते आता इकडून खाली बांध दाखवला, ह्या साईडला आपण जाऊन बघू की एक्झॅक्टली कसं असेल. हे शौचालय आहे, त्या काळातलं बाथरूम कसं असू शकतं किंवा काय त्याची संरचना असू शकते. शौचालयाची ही मागची बाजू आहे, जिथून पूर्ण गोष्टीची पूर्ण विल्हेवाट लावण्यासाठी बांधतो त्याप्रमाणे ही विल्हेवाट लावण्यासाठी ही जागा केलेली आहे. मित्रांनो, आता किल्ला तर आपला बघून झालेला आहे, पण किल्ल्याचा इतिहास जाणून घेणं पण तेवढंच महत्वाचं आहे. तर जुन्नर तालुका हा पुणे जिल्ह्यातील उत्तरेकडचा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये कुकडी नदीचा उगम झालेला आहे आणि ती कुकडी नदीची उगम झाली आहे त्यामुळे त्या कुकडी नदीमुळे याला कुकडनेर किंवा कुकड मावळ असंही त्या काळात म्हटलं जायचं. आणि याच नदीच्या पायथ्याशी किंवा याच नदीच्या परिसरात म्हटलं तरी चालेल हा चावंडचा किल्ला आहे आणि ह्याच किल्ल्याला चावंडगड उर्फ प्रसन्नगड असंही नाव आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये नाणेघाटाचे पहारे पहारेकरी म्हणून नाव लौकिक मिळवलेले हडसर, निमगिरी, शिवनेरी, जीवधन आणि हा चावंड किल्ला. समुद्र सपाटीपासून या किल्ल्याची उंची तीन हजार तीनशे नव्याण्णव फूट एवढी आहे. आणि हा जो चावंड किल्ला आहे ना, हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगेत येतो. सोळाशे बहात्तर साली श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा चामुंडगड, महेशगड, हरिश्चंद्रगड आणि चावंडगड हे कि- किल्ले जेव्हा जिंकले, त्याच्यासोबतच ह्या गडाचं जे नाव आहे चावंडगड हे बदलून त्यांनी प्रसन्नगड असं नाव ठेवलं. सोळाशे चौऱ्याण्णव साली औरंगजेब जेव्हा दक्षिणेमध्ये आपलं स्वराज्य काबीज करण्यासाठी उतरला होता, तेव्हा त्याने अ, त्याचं सैन्य पाठवून याही किल्ल्यावरती आक्रमण केलं होतं. तर त्याने या किल्ल्याचा या किल्ल्याला किल्लेदार नेमलेला सुरतसिंग गौड याला सांगितलं की तू या किल्ल्यावर ये. पण तो या किल्ल्यावर येण्या अगोदरच मराठ्यांनी या किल्ल्यावरती येऊन हा किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यात आणला आणि हा किल्ला जिंकून घेतला. चावंड उर्फ प्रसन्नगडाला बहमनी, निजामशाही, आदिलशाही, मुघल, मराठे व इंग्रज या सर्व काळांचा इतिहास या गडाला लाभलेला आहे. त्यामुळे हा गड खूप अ, काळामधून अ, वावरलेला आहे किंवा गेलेला आहे. त्यामुळे या गडावरच्या आपल्याला अवशेष किंवा गडाची अवस्था थोडी बिकट पाहायला मिळते. चावंड किल्ल्याचा जो ट्रेक होता तो पूर्ण संपलेला आहे. आपण अ, आता खाली उतरून सकाळी साडेसातला सुरुवात केली ती, आता वाजलेत अ, दुपारचे बारा पंचेचाळीस झालेत. म्हणजे साडेचार ते पाच तास वरती वेळ घालवला, कारण की किल्ला खूप मोठा आहे, बघण्यासारखा आहे. आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. एक नंबर मिसळ आहे. तर आमचा जो आजचा ट्रेक आणि आजचा जो पूर्ण प्रवास होता ना, तो संपलेला आहे. नारायणगावच्या पुढे मंचरमध्ये मिसळ खाण्यासाठी थांबलेलो आहे. हे आपले मित्र पण मिसळचा आनंद घेतात. तुम्ही आपल्या व्हिडिओचा आनंद घ्या आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे असाच नवनवीन व्हिडिओचा आनंद तुम्हाला घेण्यासाठी नोटिफिकेशन मिळत. Thank you.